नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, शालेय स्पर्धा परीक्षा या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलवर मी शीतल रोहोकले आपले खूप खूप स्वागत करत आहे. आपण पाहत आहोत जवाहर नवोदय विद्यालय प्रवेश परीक्षेतील उपयुक्त असे उतारे, ज्यामध्ये आपण उतारा वाचून प्रश्नाचे योग्य उत्तर आपण त्यामध्ये शोधतो. आता आपण उतारा वाचनास सुरुवात करूया. तुम्हीही लक्षपूर्वक वाचन करून दिलेल्या प्रश्नाचे योग्य उत्तर द्यायचे आहे. पहा मुलांनो, सततच्या सरावाने आपणास उतारेही सोपे वाटणार आहेत. चला तर मुलांनो, आता आपण पाहूया आपला उतारा क्रमांक 12. 6 दिवस सततच्या पावसानंतर नरेनच्या शेताजवळचा छोटा ओढा एका क्रुद्ध नदीमध्ये परावर्तित झाला होता. पहा मुलांनो, क्रुद्ध, क्रुद्ध म्हणजे रागवलेला, परावर्तित, परावर्तित म्हणजे बदलणे. सततच्या पावसाने नरेनच्या शेताजवळचा छोटा ओढा एका रागवलेल्या नदीमध्ये बदलला होता. 6व्या दिवसाच्या सायंकाळी जेव्हा तो आपल्या गायींना उंचावरच्या जमिनीकडे घेऊन चालला होता, तेव्हा तो एका झाडाच्या खोडाशी धडकला आणि पडला. एक दोन क्षण त्याची शुद्ध हरपली. शुद्ध हरपणे म्हणजे बेशुद्ध होणे. जेव्हा तो सावध झाला होता तेव्हा त्याची एक म्हातारी गाय भानू त्याचे मुख चाटत होती. मुख, मुख म्हणजे तोंड. अवतीभोवती सगळीकडे पाणी वाढत होते. अवतीभोवती म्हणजे त्याच्या आजूबाजूला. नरेनच्या डोक्याला लागले होते आणि तो हालचाल करण्यासाठी धडपडत होता. काही मिनिटांच्या नंतर त्याने भानूच्या गळ्याभोवती हात टाकला आणि लटकण्याचा प्रयत्न केला. अखेरीस भानू स्वतःला आणि नरेनला पाण्याबाहेर कोरड्या जमिनीवर ओढून नेण्यात यशस्वी झाली. त्या छोट्याशा बेटावर नदीच्या मध्यावर नरेन आणि त्याची गाय कुणीतरी आपल्याला सोडवायला येईल म्हणून वाट पाहत राहिले. पहा मुलांनो, हा एक छोटासा उतारा आपण आत्ताच पाहिला. आता पाहूया या उतार्यावरील प्रश्न. चला तर मुलांनो, या उतार्यावरील पहिला प्रश्न आहे मुलांनो, बेट म्हणजे असते. पर्याय आहेत, पर्याय क्रमांक ए पाण्याने वेढलेली जमीन, पर्याय क्रमांक बी समुद्रात घुसलेली जमीन, पर्याय क्रमांक सी जिथे नरेन गायींना घेऊन चालला होता ती जागा, पर्याय क्रमांक डी जिथे भानू राहायची ती जागा. चला तर मुलांनो, आता आपण पाहूया या प्रश्नाचे योग्य उत्तर. पहा मुलांनो, बेट म्हणजे, बेट कशाला म्हणतात तर पाण्याने वेढलेली जमीन. बेट म्हणजे पाण्याने वेढलेली जमीन, म्हणून पर्याय क्रमांक ए हे अगदी बरोबर उत्तर आहे, पर्याय क्रमांक ए. चला तर मुलांनो, आता आपण पाहूया आपला पुढचा प्रश्न. पुढचा प्रश्न आहे मुलांनो, प्रश्न दुसरा, नरेन कसा पडला? पर्याय आहेत, पर्याय क्रमांक ए तो भानूच्या पाठीवरून घसरला, पर्याय क्रमांक 2 बी तो झाडाच्या खोडाला अडखळला, पर्याय क्रमांक सी त्याला थंडी सोसेना, पर्याय क्रमांक डी पाणी अचानक चढले. पहा मुलांनो, या प्रश्नाचे उत्तर आपल्याला उतार्यामध्ये इथे सापडते. पहा, नरेन कसा पडला? तो एका झाडाच्या खोडाशी धडकला आणि पडला. म्हणून मुलांनो पर्याय क्रमांक बी हे अगदी योग्य उत्तर आहे. नरेन कसा पडला? तो झाडाच्या खोडाला अडखळला आणि पडला, म्हणून पर्याय क्रमांक बी हे अगदी बरोबर उत्तर आहे. चला तर मुलांनो, आता आपण पाहूया आपला पुढचा प्रश्न. पुढचा प्रश्न आहे मुलांनो, पहा, नरेन आपल्या गायींना उंचावरच्या जमिनीकडे का घेऊन गेला? पर्याय आहेत, पर्याय क्रमांक ए पाऊस पडत होता, पर्याय क्रमांक बी नदी क्रुद्ध झाली होती, पर्याय क्रमांक सी थंडी पडली होती, पर्याय क्रमांक डी संध्याकाळ झाली होती. चला तर मुलांनो, आता आपण पाहूया या प्रश्नाचे योग्य उत्तर. नरेन आपल्या गायींना उंचावरच्या जमिनीकडे घेऊन गेला, कारण काय होतं मुलांनो की नदी कशी झाली होती? क्रुद्ध झाली होती. पर्याय क्रमांक बी नदी क्रुद्ध झाली होती. पर्याय क्रमांक बी हे अगदी बरोबर उत्तर आहे.
चला तर मुलांनो, आता आपण पाहूया आपला पुढचा प्रश्न. पुढचा प्रश्न आहे मुलांनो, अखेरीस शब्दाचा अर्थ आहे. पहा पर्याय आहेत. पर्याय क्रमांक ए कृतज्ञतेने, पर्याय क्रमांक बी सुरक्षितपणे, पर्याय क्रमांक सी शेवटी, पर्याय क्रमांक डी आनंदाने. चला तर मुलांनो, या प्रश्नाचे योग्य उत्तर काय आहे आपण पाहूया. अखेरीस या शब्दाचा अर्थ आहे पर्याय क्रमांक सी शेवटी. पर्याय क्रमांक सी शेवटी हे अगदी बरोबर उत्तर आहे. चला तर मुलांनो, आता पाहूया आपण आपला प्रश्न क्रमांक 5. प्रश्न पाचवा आहे मुलांनो, भानू गाईला. पर्याय आहेत. पर्याय क्रमांक ए नरेनबद्दल काळजी वाटली होती, पर्याय क्रमांक बी नरेनला पाण्यात ढकलायचे होते, पर्याय क्रमांक सी नरेनचे मुख चाटायला आवडत होते, पर्याय क्रमांक डी नरेनला घेऊन इकडे तिकडे हिंडायला आवडायचे. चला तर मुलांनो, आता पाहूया या प्रश्नाचे योग्य उत्तर. पहा मुलांनो, प्रश्न होता भानू गाईला. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे मुलांनो पर्याय क्रमांक ए नरेनबद्दल काळजी वाटली होती. पर्याय क्रमांक ए हे अगदी बरोबर उत्तर आहे. चला तर मुलांनो, आता आपण पाहूया आपला उतारा क्रमांक 13. माणसाचं मन कसं असतं त्या विषयाचे प्राध्यापक पहिल्या दिवशी शिकवताना विद्यार्थ्यांना प्रश्न विचारत, मुलांनो तुम्हाला या फळ्यावर काय दिसते आहे? फळ्यावर एक मोठा पांढरा कागद लावलेला असे व त्या कागदावर एक छोटासा ठिपका असे. फळ्याकडे पाहून सारी मुले म्हणत, काळा ठिपका सर. मग ते प्राध्यापक म्हणत, माझ्या मित्रांनो, तुम्हाला फक्त छोटासा काळा ठिपका दिसला, त्याच्याभोवती कागदाचा एवढा मोठा पांढरा कागद भाग आहे, त्याकडे तुमचे लक्ष गेले नाही. सुखदुःखाचेही असेच आहे. माणसाला आपल्या जीवनातले दुःख दिसते, जीवनातल्या सुखाकडे त्याचे लक्ष जात नाही. पहा मुलांनो, हा होता आपला छोटासा आणि खूप छान उतारा, हो की नाही? अतिशय सोप्या भाषेत उदाहरणातून खूप मोठा अर्थ इथे सांगितलेला आहे. पहा मुलांनो, आता आपण पाहूया या उतारावरील प्रश्न.
प्रश्न पहिला आहे. प्रश्न पहिला, मुलांनो तुम्हाला या फळ्यावर काय दिसते? या प्रश्नाचे विद्यार्थ्यांनी दिलेले उत्तर कोणते? पर्याय आहेत. पर्याय क्रमांक ए, फळ्यावर मोठा पांढरा कागद आहे. पर्याय क्रमांक बी, फळ्यावर काळा रंग लावलेला आहे. पर्याय क्रमांक सी, फळ्यावर काळा ठिपका आहे. पर्याय क्रमांक डी, फळ्यावर सगळीकडे दुःखाची छाया दिसते. चला तर मुलांनो, पाहूया या प्रश्नाचं योग्य उत्तर. मुलांनो, तुम्हाला या फळ्यावर काय दिसते? या प्रश्नाचे विद्यार्थ्यांनी काय उत्तर दिले मुलांनो? पहा, फळ्यावर काळा ठिपका आहे. पर्याय क्रमांक सी हे अगदी योग्य उत्तर आहे. पर्याय क्रमांक सी. चला तर मुलांनो, आता पाहूया आपण पुढचा प्रश्न. पुढचा प्रश्न आहे प्रश्न दुसरा, मुलांचे लक्ष कोणत्या भागाकडे गेले नाही? पर्याय आहेत. पर्याय क्रमांक ए संपूर्ण फळ्याकडे, पर्याय क्रमांक बी काळ्या ठिपक्याकडे, पर्याय क्रमांक सी ठिपक्याभोवती असलेल्या कागदाच्या पांढऱ्या भागाकडे, पर्याय क्रमांक डी फळ्याला बांधलेल्या दोरीकडे. पहा मुलांनो, मुलांचे लक्ष कोणत्या भागाकडे गेले नाही? ह्या प्रश्नाचे उत्तर आहे मुलांनो पर्याय क्रमांक सी, ठिपक्याभोवती असलेल्या कागदाच्या पांढऱ्या भागाकडे मुलांचे लक्ष गेले का मुलांनो? तर नाही. म्हणून पर्याय क्रमांक सी हे अगदी बरोबर उत्तर आहे. चला तर मुलांनो, आता आपण पाहूया आपला पुढचा प्रश्न. पुढचा प्रश्न आहे मुलांनो प्रश्न तिसरा, माणसाचे मन कसे असते? पर्याय आहेत. पर्याय क्रमांक ए, माणसाला फक्त काळा ठिपका दिसतो. पर्याय क्रमांक बी, माणसाला फक्त पांढरा कागद दिसतो. पर्याय क्रमांक सी, माणसाला फक्त दुःख दिसते. पर्याय क्रमांक डी, माणसाला दुःख दिसते, जीवनातल्या सुखाकडे त्याचे लक्ष जात नाही. पहा मुलांनो, माणसाचे मन कसे असते या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, माणसाला दुःख दिसते, जीवनातल्या सुखाकडे त्याचे लक्ष जात नाही. हो की नाही? माणसाला आपल्या जीवनात आलेलं दुःख, अरे किती दुःख आलं, किती दुःख आलं हे दिसतं, पण आपल्या जीवनातील सुख काही त्याला दिसत नाही. म्हणून पर्याय क्रमांक डी हे अगदी बरोबर उत्तर आहे. चला तर मुलांनो, आता आपण पाहूया प्रश्न चौथा. प्रश्न चौथा आहे मुलांनो, माणूस सुखी केव्हा होईल? पर्याय आहेत पर्याय क्रमांक ए दुःखाचा विचार सोडल्यावर, पर्याय क्रमांक बी फक्त सुखाचा विचार केल्यास, पर्याय क्रमांक डी माणसाचे दुःखाबरोबरच त्याच्या सुखाकडेही लक्ष गेल्यावर, पर्याय क्रमांक सी माणसाने विचारच सोडल्यावर. पहा मुलांनो, माणूस सुखी केव्हा होईल? या प्रश्नाचे उत्तर आहे मुलांनो पर्याय क्रमांक डी. पहा, माणसाचे दुःखाबरोबरच त्याच्या सुखाकडेही लक्ष गेल्यावर माणूस काय होईल? सुखी होईल. म्हणून पर्याय क्रमांक डी हे अगदी बरोबर उत्तर आहे. चला तर मुलांनो, आता आपण पाहूया आपला पुढचा प्रश्न. पुढचा प्रश्न आहे मुलांनो प्रश्न पाचवा, माणसाने दुःखाबरोबरच सुखाचाही विचार केल्यास काय होईल? पर्याय आहेत तो कायमचा दुःखी होईल, पर्याय बी तो ऐषारामी होईल, पर्याय क्रमांक सी तो सुखी होईल, पर्याय क्रमांक डी त्याच्या जीवनात अर्थच उरणार नाही. चला तर मुलांनो, या प्रश्नाचे उत्तर आता आपण पाहूया. माणसाने दुःखाबरोबरच सुखाचाही विचार केल्यास काय होईल मुलांनो? तो सुखी होईल. पर्याय क्रमांक सी तो सुखी होईल हे अगदी बरोबर उत्तर आहे. चला तर मुलांनो, हा होता आपला उतारा आणि त्यावरील प्रश्न. आता आपण इथे थांबूया. उद्या परत याच वेळी आपण भेटूया. बाय.